आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी देवानंद वाघ यांची बिनविरोध निवड. उमराणे येथील स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख देवानंद वाघ यांची बिनविरोध निवड झाली आहे. आवर्तन पद्धतीनुसार मावळते सभापती प्रशांत देवरे यांनी पदाचा राजीनामा दिला. परिणामी रिक्त झालेल्या सभापती पदाच्या निवडीसाठी कळवणचे सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी मंगेश कुमार शहा यांच्या अध्यक्षतेखाली बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात संचालक मंडळाची बैठक बोलविण्यात आली होती. बैठकीत सर्वप्रथम सर्वानुमते बिनविरोध निवडीचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्या अनुषंगाने माजी सभापती प्रशांत देवरे यांनी सभापती पदासाठी देवानंद वाघ यांचे नाव सुचविले. त्यास माजी सभापती विलास देवरे यांनी अनुमोदन दिले. निर्धारित वेळेत देवानंद वाघ यांचे नाव सुचविले. त्यास माजी सभापती विलास देवरे यांनी अनुमोदन दिले. निर्धारित वेळेत देवानंद वाघ यांचाच एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी मंगेश कुमार शहा यांनी देवानंद वाघ यांची सभापतीपदी बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. यावेळी संचालक मंडळाच्या वतीने नवनिर्वाचित सभापती वाघ यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बाजार समितीचे माजी सभापती प्रशांत देवरे, विलास देवरे, राजेंद्र देवरे, प्रभारी सभापती प्रवीण देवरे, संचालक मिलिंद शेवाडे, यशवंत ठाकरे, सतीश ठाकरे, दीपक निकम, दादाजी खैरनार, प्रवीण अहिरे, सुमनबाई पवार, वैशाली अहिरे, अंजली केदारे, बेबीबाई खैरनार, अनिता बस्ते, सुनील देवरे, साहेबराव देवरे आदीसह नामदेव खैरनार, गोरख केदारे उपस्थित होते. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सचिव नितीन जाधव तसेच सहाय्यक सचिव तुषार गायकवाड यांनी मदत केली. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.